हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? दंडवत प्रणाम सगळ्यांना. आता वाजले आहेत सकाळचे साधारण 5, 5:15 झालेले आहेत आणि आता इकडं मी बाथरूम वगैरे आपलं सगळं क्लीन करून घेणार आहे, कारण अंघोळीच्या आधी या गोष्टी पटापट होऊन जातात आणि अंघोळीनंतर कसं असतं, थोडं आपल्याला नको वाटतं टॉयलेट बाथरूम वगैरे घासायला. त्यासाठी मग अंघोळीला जाण्याच्या आधी आपण पटक्यात हे 5-5 मिनिटात एवढे 2-3 कामं होऊ शकतात, म्हणजे बेसिंग, टॉयलेट बाथरूम असं. आणि ही अशी सवय जर आपल्याला रोजची असेल ना, तर रोज आपलं टॉयलेट बाथरूम आणि बेसिंग रोजच्या रोज क्लीन दिसतं. तर आता माझी अंघोळ वगैरे झालेली आहे आणि सकाळी सकाळी आता मस्त मी आधी देवपूजा करून घेणार आहे. बाहेरून मस्त आपल्या गार्डनमधले छान छान फुलं मी तोडून आणलेले आहेत आणि आता तेच आपल्या देवाला मी आता वाहून देणार आहे फुलं. आणि पवित्याचं जे नारळ आहे ना, ते मी रात्री काढून ठेवत असते तेव्हा शेजारती करते तेव्हा, आणि त्याच्यानंतर सकाळी पुन्हा मग ते नारळ पवित्याचं देवाला अजून पुन्हा टाकून देत असते. तर आता पाहतो मी आपल्या गार्डनमधले मस्त सुगंधी फुलं देवाला वाहताना ना, म्हणजे इतकं छान प्रसन्न वाटतं ना. तर सुगंधी फुलं मला फार आवडतात आणि ते जेव्हा आपण देवाला वाहतो ना, तेव्हा मला इतका आनंद होतो ना, तर खूप भारी वाटतं मला. देवपूजा स्मरण माझं झालेलं आहे आणि आता आलेली मी किचनमध्ये आणि आपण जी काल मटकी मस्त बांधून ठेवली होती तिला पहा तुम्ही किती मस्त मोड आलेले आहेत. तर आता सर्वात आधी मटकी मी मिठाच्या पाण्यामध्ये उकळायला टाकून देते, झाकण ठेवून देईल, थोडीशी शिजून जाते ती. हाय केशव, आंघोळ झाली? आता काय बनवायचे तुला? हो बनवते. हा, तर आता इकडं मस्त मी केशवसाठी मिल्कशेक बनवून घेणार आहे. त्याच्यात आपल्याला जे काही आपल्या घरात वस्तू असतात ना, काजू बदाम मनुके ड्रायफ्रूट्स ते सगळे टाकायचे आणि हनी टाकायचं, खजूर टाकायचे आणि मस्तपैकी छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर हे मिल्कशेक मी देत असते मुलांना. तर आपल्याला कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट होती की तुम्ही किती वाजता झोपता. पण माझं आता काय झालं माहिती आहे का, काही दिवसापासून म्हणजे जसं मी आता daily vlog टाकायला सुरुवात केली ना तेव्हापासून माझं उठणं तर म्हणजे टायमावरच आहे, पण झोपणं मात्र झोपायची वेळच राहिलेली नाही आता. कारण काय होऊन जातं आहे की व्हिडिओ एडिटिंगसाठी ना रोज रात्री झोपायला उशीर होतो आहे. आधी मी 10, 10:30, 11पर्यंत झोपून जायची, पण आता रोज 12, 12:30 असे होतात आणि झोपायला. पण जर तसं नाही केलं तर मग तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचणार नाही. आणि दिवसा काय असतं, दिवसा मी एडिटिंग करू शकते, पण पार्लरला कोणी क्लायंट येऊन जाता, परत मुलं वगैरे हे सगळं करत आता बघू एक हळूहळू माझं रुटीन बसेल आणि मी पण मग माझं जे रुटीन बसल्यानंतर तुमच्यासोबत ते शेअर पण करेल. आता मला आहे ना या ठिकाणी आता विचारलं आहे म्हणून तुम्हाला सांगायला आवडेल की हे जे बाकीच्या व्लॉगर असतात आपण ज्यांचे व्लॉग बघतो बाकीचे, ते डेली 3-3, 4-4 वर्षापासून ते daily vlog टाकतायत आणि डेली व्हिडिओ एडिटिंग करणं, शूट करणं यांचं चालू आहे मागच्या 3, 4, 5 वर्षापासून. तर मला ना यांचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं. म्हणजे ज्या पण आहेत ब्लॉगर आता, ज्यांचे पण तुम्ही व्हिडिओ पाहत असाल ते किती वर्षानुवर्ष ते व्हिडिओ टाकून राहिले, खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं त्यांचंवालं. जसं ह्या आता house queen झाली, Indian mom in Europe, Komal झाली, परत काय म्हणतात भरपूर आहेत, वर्षाताई झाली, भरपूर साऱ्या आहेत की त्या daily vlog टाकतात. आता बोलता बोलता आपली इकडं मस्त मटकीची उसळ झालेली आहे आणि रेसिपी मी आधी शेअर केलेली म्हणून मग तुमच्यासोबत काही शेअर नाही केली. आणि मस्त चहा पण ठेवलेला आहे, आता आम्ही मस्त चहा घेऊ. तर आता चहा घेऊन झालेला आहे आणि मस्त थोडा वेळ बसून घेतला, आरामात गप्पा वगैरे केला केशवसोबत. आणि आज असं पण यांचं ऑफिस नव्हतं म्हणून, नाहीतर मग टिफिनची घाई असते, लगेच टिफिनला लागावं लागतं वगैरे. तर आता इकडं आली किचनमध्ये, आधी म्हटलं मस्त भांडे लावून घेऊ. आणि आज तुम्हाला मस्त आपल्या गार्डनमध्ये आलेले फुलं दाखवते, बघा किती सुंदर वाटतायत ना.
तर आता आधी म्हटलं घरांची झाडझूड करून घेऊया, कारण सकाळची झाडझूड जर वेळेवर झाली ना तर मग दिवसभर आपले घरं नीट आणि क्लीन असतात आणि आपल्या मनात असा डर्टीपणा नसतो की बुवा अगं बाई झाडायचं राहिलेलं आहे आणि आवरायचं राहिलेलं आहे असं. जेव्हा ही झाडझूड सकाळची झाली ना, तुम्ही करून बघा, सकाळी सकाळी उठल्या उठल्या मस्त छान झाडझूड, देवपूजा ह्या गोष्टी जर तुमच्या झाल्या तर पूर्ण दिवस तुमचा एकदम छान आरामात जातो आणि असं प्रसन्न जातो. म्हणजे असं तुम्हाला डर्टीपणा वाटत नाही किंवा मग असं आळशीपणा वाटत नाही. नक्की करून बघा तुम्ही आणि मला चॅनलवर येऊन नक्की कमेंट करा की कसं वाटतं तुम्हाला असं. तर कपडे आज मशीनमध्ये लावले, कारण बाहेर ना पाऊस चालू होता, खूप पाऊस चालू होता आणि म्हटलं लवकर सुकून जातील लवकर मशीनमध्ये झाल्यानंतर, कारण मग घरातलं हे पुसायचं राहिलं होतं आणि अजून बाकीचा स्वयंपाक पण राहिलेला होता माझा यासाठी. आणि केशवला तिकडं कोंडून ठेवलेलं आहे आम्ही.
गाईस, केशव कैद झालेला आहे आणि याला इथं कैद करण्यात आलेलं आहे, कारण फरची ओली आहे. मग फरची वाळली की केशवला आम्ही रिलीव्ह करू, है ना केशव? तो पण शांत बसेल.
जेव्हा आपण घरं पुसतो ना आणि त्यावेळेला जर कोणी चालून गेलं तर मग ते आपले पायांचे डाग परत त्या फरचीला लागतात, त्याच्यामुळे मग मला ते काही आवडत नाही तसं. आणि लग्नाआधी पण असंच होतं माझं वालं, मी जेव्हा घरं पुसायची ना कोणालाच इकडून जाऊ द्यायची नाही, येऊ द्यायची नाही. आबा जर आले शेतातून वगैरे बाहेरच उभं राहून द्यायची, आबांना आबा थांबून जा थोडंसं, माझे घरं सुकून घेऊ द्या आधी, मग या तुम्ही घरात, अशी करायची.
हे बघ व्हिडिओ मध्ये पण येऊन जाईल, रिकामा टाइमपास चालू आहे म्हणून.
त्या व्हिडिओ मध्ये आले तुम्ही मटकीच्या पाहिला का? मटकी घेताना नाही पाहिला का?
प्रीती, थोडं काम करून घे, मग चालू दे वाटलं.
झालं दाखव म्हणे.
फक्त दाखव.
काम करताय आम्ही उभे आहेत बघा आतमध्ये.
सुट्टीच्या दिवशी पण हे नसते, सुट्टी नसते, काम करून घ्यावं लागतं सर. का ना ना सुट्टी ना दिन मी काम करली नाही पडत म्हटलं बटा उभं राहायचं, उभं राहून करून घ्यावं लागतं पूर्ण काम.
उभं राहून करून घ्यावं लागतं म्हणे.
तर हे पाहता तुमचे दादा कशी गंमत करत होते की सुट्टीच्या दिवशी त्यांना माझ्याकडून काम करून घ्यावं लागतं म्हणे, जसं काही मी काम करतच नाही असं. <laughs> तर आता इकडं रांगोळी काढून घेत आहे मी. मागचे 2-3 दिवस काही रांगोळी काढली नाही, कारण पाऊस पाऊस पाऊस, त्याच्यामुळे ना मला हे छोट्याशा पायरीवर काढायला ओली होऊन जाते वगैरे रांगोळी, म्हणून थोडा कंटाळा येतो. नाही तर मी मस्त अंगणात रांगोळी काढत असते, पण आता थोडा पावसाळा गेल्यानंतर काढू आपण अंगणामध्ये रांगोळी. तिथं असं छान फरची वगैरे करेल मी काहीतरी रांगोळीसाठी आणि त्याच्यानंतर मग काढूया आपण.
तर आता लागली आहे स्वयंपाकाला आणि त्याच्यासाठी आपल्या दारातच आपण मस्त कढीपत्ता लावलेला आहे आणि सगळ्यांसाठी लावला आहे तो, असं नाही की ज्याला लागलं तो घेऊन जाईल अशासाठी लावलेला आहे. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत तर प्लीज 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 कमेंट करत जा मला. आणि तुमचे कमेंट वाचून ना मला खरंच खूप भारी वाटतं. काल पण आता छायाताईंची वगैरे कमेंट होती, इतकं छान वाटलं ना मला त्यांची कमेंट वाचून. आणि त्यांचीच नाही सगळ्याच ताईंची कमेंट मला फार आवडते. तुम्ही कमेंट करता तर मला आणखीन एनर्जी येते आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज कमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.